परमपूज्य parmatma ek उद्गम संस्थान नागपूर टिमकी टिमकीच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आज कळमना परिसरामध्ये श्रीमान सुधाकर भाऊ वाडीलक्ष्मी यांच्या निवासस्थानी पंधरवाडी charcha baithak सुरुवात झालेली आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. भगवंताला माझे प्रणाम. तसेच आम्हा सर्वांचे सद्गुरू मानवधर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबांना माझे प्रणाम. त्याचप्रमाणे मातोश्री आई वाराणसी धुबरीकर यासुद्धा चर्चा बैठकीमध्ये उपस्थित आहे. आईनासुद्धा माझे प्रणाम. त्याचप्रमाणे चर्चा बैठकीला उपस्थित अध्यक्ष यांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे सर्व सेवक सेवकिनी बालगोपाल आपण सर्वांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार. ही बैठक बाबांनी दिलेले 4 तत्व, 3 शब्द, 5 नियम व सेवकावर घडलेले अनुभव या विषयावर होत आहे. आपण सर्व सेवक काही ना काही दुःख घेऊन या मार्गामध्ये आलो आणि बाबांनी आपल्याला जे तत्वशब्द नियम दिले ते आपण आपल्या कर्मानुसार त्याचे पालन करून आपलं दुःखी जीवन हे सुखमय बनवलेलं आहे. आणि बाबांनी जे तत्वशब्द नियम आपल्याला दिलेले आहे हे आपल्याला मरेपर्यंत पाळायचे आहे. घर परिवारामध्ये आपण कुठे ना कुठे चुकतोच आणि त्या चुकीला जर आपण नमलो तर आपलं आलेलं दुःख हे पूर्णपणे नाहीसे होते आणि आपण पुन्हा सुखी होतो. मी एक गीत म्हणू इच्छितो. अनेका पर्याय. बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनाचा धनी. बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनाचा धनी. आई मायेचा सागर ही सत्य हाय कहाणी, पण दुर्लक्षित बापाच्या या व्यथा कुणीतरी जाणी. बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनाचा धनी. आई तव्यावरची भाकरी, बाप तव्यावरचा पलिता. भाकरी करपून हे म्हणून चटके खाही माझा पिता. वेदना किती तरी झाल्या तो कुणाला सांगत नाही, पण गरजा परिवाराच्या तो पूर्ण करत राही. दुःख लपवून हासतो वरवरुनी, बाप माझा वेदनाचा धनी.
आई आई म्हणजे घरात, आई म्हणजे घराची भिंत, बाप बाप हाय पाया घराचा, त्यांच्या अंगावरती भार कुटुंब संसाराचा. पत्नीला जरीची साडी, नवे कपडे मुलांना आणून, बाप माझा गावभर फिरतो फाटलेली बनियान घालून, फाटकी चप्पल केसाला नाही फणी, बाप माझा वेदनाचा धनी. आई मायेचा सागर, बाप सागराचा किनारा, शब्दरूपी लाटांचा त्या किनाऱ्यालाच मारा. लेकांच्या भविष्यासाठी बाप दिन रात धडपडतो, लेकीच्या लग्नामध्ये बाप हमसून हमसून रडतो, लेक त्यांची लाडाची चांदणी, बाप माझा वेदनाचा धनी. बाप गेल्यावरती कळेल कुंकवाचे मोल, मुलांना कळून येईल काय होता बापाचा रोल. आई समजा वाराणसी आई, बाप आई समजा सरस्वती आई, बापात विठोबा पाही, या दोन दैवता पोटी पुन्हा पुन्हा मी जन्म घेई. जपा त्यांना त्यांच्या म्हातारपणी, बाप माझा वेदनाचा धनी. आज मुलांच्या आणि वडिलांच्या याच्यावर जे margdarshan सुरू होतं त्या माध्यमातून मला आठवलं की हे गीत एक अनेकाचे गीत आहे, परंतु आपल्या जीवनावर कुठेतरी सर्वांना हे गीत लागू होते, म्हणून मी हे गीत म्हटलेलं आहे. काही माझ्या हातून चूक झाली असेल त्या चुकी मला क्षमा करा. आणि आजच्या या चर्चा बैठकीप्रसंगी मी दोन शब्द बोलले, यात काही माझे चुकलं बोललं असेल या चुकीची सुद्धा मी भगवान बाबा हनुमानजीला क्षमा मागतो, महान त्यागी बाबा जुमदेवजीला क्षमा मागतो, आई वाराणसी ज्येष्ठ सेवकगण बालगोपाल सर्वांना क्षमा.